पण आप्पांनी एकदा आप्पाची मौन मुक्ती राहायची, आप्पा एका कागदावर आपला संदेश सर्व समाजाला द्यायचे आणि एका वेळेला असा संदेश आप्पांनी लिहिला, स्वर्गात नग नगीते स्वर, एवढाच संदेश होता.
न गीते स्वर्ण.
मग संदेश आमचे बाबा वाचून दाखवायचे. ज्या वेळेला ते तो संदेश सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचायचा त्यावेळेला ते व्यक्ती त्या संदेशावर चिंतन करायचे. सद्गुरू त्यांना जी अनुभूती प्राप्त झाली ती ते त्यांच्या शब्दातून व्यक्त करत होते. एवढे सगळे जण, एवढे सगळे भक्त या ठिकाणी आज जमा झाले. तुम्हाला काय मूळ चटणी दिली होती का हो?
नाही.
भक्त आणि देव वेगळा नाही. खऱ्या अर्थानं त्यावेळेला दिलेला संदेश खऱ्या अर्थाने सर्व भक्ताकरता आजचा संदेश आहे, ताजा संदेश. उरले नाही.
दुजेपणा.
तुम्ही आम्ही सर्वजण सर्वसामान्य व्यक्ती तपश्चर्या करू शकतो का? तपश्चर्या करू शकतो का तुम्ही? आम्ही
नाही.
करू शकत नाही. पण आम्हाला त्या स्वस्वरूपाला प्राप्त करून घेण्याकरता संत महात्मे आचार्यांनी नव्हे नव्हे तर राष्ट्रसंत माऊलींनी जो मार्ग, जेवढे लोक एकवीस दिवस भक्तिस्थळावर होते तेवढे खऱ्या अर्थानं तेवढ्या लोकांनी, तेवढ्या भक्तांनी भव्य आणि दिव्य असं अनुष्ठान पूर्ण केलं. कारण शिवदास माऊलीनं आम्हाला सांगितलं प्रसाद म्हणजे काय, सांगितलं का नाही? तयाचा
प्रसाद.
तयाचा प्रसाद तयाचे तुम्ही चोवीस तास त्याच्या सानिध्यामध्ये राहिलो, आपोआपच तुम्हाला न्याय प्राप्त झाला. कोणता? भृंगी कीट न्याय शिवरूप होये
निश्चय.
आपोआपच. कारण ज्याचं सतत नाम चिंतन, ज्याचं सतत स्मरण, ज्याचा निजध्यास आणि सतत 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 करत जाऊ, ते आम्ही सहजच होऊन जातो. बरेच लोक म्हणतात, महाराज तुम्ही चाललो की महापूर आप्पा आल्यासारखं वाटतंय, तुम्ही बोललो की आप्पा बोलले. कारण त्याचा चिंतन सातत्यानं त्या महान व्यक्तीचं स्मरण, चिंतन, निजध्यास. आम्हाला माऊलीने सुद्धा सांगितलं, स्मरण मनन निज ध्यासे साक्षात वस्तू भेटे विश्वासे, मा करी अनायासे का शिनवावे. आम्हाला जीवाला शिनवायला सांगितलं होते का? आमच्या जन्म कुठे हिमालयाला जाऊन बसले होते? आमच्या तुमच्याकरता, आत्मउद्धाराकरता, आत्मउन्नती करता, ज्ञानाची प्राप्ती करून घेण्याकरता हा मार्ग खऱ्या अर्थाने संतांनी सांगितला. काय? नाश होये कशाचा?
षडरिपूचा. षडरिपू.
हा झाला का नाही? झाला का नाही? इथं येणारे, या मंडपामध्ये बसणारे कित्येक लोक असे ह्याचं त्याचं जमना, पण त्याच्या वाचून करमना. आहे की नाही? ह्याचं त्याचं जमना, त्याच्या वाचून करमना. संतांनी सोपी पद्धत घातली. मी तो पण आमचं शिल्लक राहिलं नाही. संतांनी हे एक सतरंजी टाकली आणि एका सतरंजीवर आमचे दोनशे एकरचे पालापुरे बसलेले एकाच सतरंजीवर, आणि ज्याला काहीच जमीन नाही, लोकांच्या इथे नोकर असणारा मी एका सतरंजीवर. आहे की नाही कमाल सांगा संत? काय विचार होता, काय विचाराची पातळी होती. सहज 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 घातली आम्हाला त्या परमोच्च अवस्थेमध्ये घेऊन जाण्याचं कार्य राष्ट्रसंत माऊलीने केलं.
आम्हाला कळलं नाही की आम्ही कोणत्या अवस्थेला प्राप्त झालो. ते आमचा एक आचार्य आरती चालू झाली की त्याच्या अंगात येते, ती चिडून नाचते नाचते त्याच्या. उन्मनी अवस्था म्हणजे काय? जिथं मनाशी मन पण आठवून तुम्ही शिवपाठात बसा, तुमचं मन मनाच्या जागी राहत नाही, याला उन्मनी अवस्था म्हणायची बरं का, ही योगाच्या दृष्टीनं. संतांना आमची उन्मनी अवस्था सहज करून टाकली. कीर्तनाला उभा टाकले, उभा टाकल्यानंतर कीर्तन चालू झालं, भानहीन होऊन कीर्तन ऐकायला, ऐकणारे भानहीन होऊन, गाणारे भानहीन. मनाची अवस्था राहील का? सहज आम्ही उन्मनी अवस्थेमध्ये गेलो. परा पश्यंती मध्यमा वैखरी वाचा निभाल्याच्या. ज्या वेळेला आम्ही जोरात म्हणतो संत
शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
राष्ट्रसंत,
सद्गुरु डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
आता एक मिनिट शांत बसा. बघा निभाल्या का नाही वाचा? चारही वाचा आपोआपच निभाल्या. माऊलीनं फार सुंदर सुंदर सांगितलेलं आहे. सहज सहज घडते. मी बाबाला आत्ताच आमची बाबाची चर्चा झाली, बाबा म्हणलो खरा अनुष्ठान जर तुम्ही केला असेल तर तुम्ही गेलो बावीस दिवस झालं, एक मिनिट इथून हललं.